आता सध्या इकडे तुमच्याकडे आमदार कोण आहे?
आमदार 15 वर्षे तालुक्याला माहीतच नाही कोण, पण माझ्यासारख्याला एक सुशिक्षित माणसाला माहीत आहे की दीपक चव्हाण हा माणूस आमदार आहे म्हणून. पण आमच्या गावात 15 वर्षात एकदाही आला नाही आणि एक रुपयाचंही सुद्धा त्यांनी काम केलेलं नाही.
मग तुमच्याकडे जे विकास काम झाले कोणी केलेत?
आमच्याकडे विकास जो झाला तो रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केलेला आहे. सर्व काही जो विकास आहे, रस्ते असो, गावाच्या पाण्याच्या विहिरीचं काम असो, गावातली 15-20 मुलं कामाला कारखान्यावर असो, सर्व हे दादांचं श्रेय आहे.
आणि तुमच्याकडे मुलांना शिक्षणाचा वगैरे काही नाही आहे?
शिक्षण उपळ्या ठिकाणी आम्हाला दहावीपर्यंत शाळा आहे. दहावीच्या नंतर आमची मुलं सगळी phaltan या ठिकाणी कॉलेजसाठी जातात.
आणि रोजगार कसा भेटतो मुलांना इकडं?
रोजगारांच्या बाबतीत तालुक्यामध्ये कमिन्ससारखी कंपनी आली आणि आमच्या गावातला एकही मुलगा त्या कंपनीत कामाला नाही. आहेत ते 3-4 मुलं, त्यांना 10,000 रुपये पेमेंट आहे.